दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलमधील खांदेश्वर पोलीस ठाणे हद्दीत एका महिलेसोबत झालेल्या अयोग्य वर्तनाप्रकरणी रिक्षाचालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही घटना पिल्लाई कॉलेजजवळ घडली असून आरोपीचं नाव रोहित गोपाल गडे, वय वर्ष 30 असं असल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिला तिच्या मैत्रिणींसोबत रस्त्याने जात असताना आरोपीच्या रिक्षाने त्यांना धडक दिली. यावर महिलेने रिक्षाचालकाला जाब विचारला असता तो प्रचंड संतापला आणि गैरवर्तन करू लागला. त्याने रिक्षातून खाली उतरून तिला ओढले आणि तिच्या अंगावर हात ठेवला. तसेच अर्वाच्य भाषेत तिला गंभीर स्वरूपाची धमकी दिली. महिलेने सांगितल्यानुसार आरोपीने तिच्याशी गैरवर्तन केलं आणि धमकी देखील दिली. त्यामुळे ती घाबरून गेली आणि तिने तात्काळ खांदेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारे पोलिसांनी आरोपी रोहित गडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. पोलिसांकडून परिसरातील फुटेजही तपासले जात आहेत. रोहित गडेचा याआधी गुन्हेगारी इतिहास आहे का याचाही शोध घेतला जात आहे. पोलिसांनी सांगितलं की हे प्रकरण गंभीर स्वरूपाचं असून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात येईल. Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.